इकडे लक्ष द्या बाळांनो. काल आपण चिन्हांचे नियम पाहिले जे बेरीज आणि वजाबाकीच्या संदर्भात होतो. आज आपण त्याच्यावर आधारित उदाहरणासह स्पष्टीकरण बघणार आहोत. काल जे पहिलं गणित आपण बघितलं किंवा पहिला नियम जो बघितला की जेव्हा संख्येमध्ये दोन्ही संख्या धन असतील म्हणजे अधिक अधिक असतील तर गणितावरती ते गणित सोडवत असताना क्रिया कशाची करायची तर बेरजेची करायची.
बेरीज.
तुम्हाला मी उदाहरण दिले 3 अधिक 3 यांची क्रिया कोणती होणार आहे? दोन्ही संख्या धन आहे, क्रिया कोणती होणार?
बेरीज.
मग 3 अधिक 3 यांचं उत्तर किती येतं? 6. 6 कसे येणार आहे? धन येणार. पुढं आहे दोन्ही चिन्ह जर ऋण असतील किंवा दोन्ही संख्या ऋण असतील, दोन्ही चिन्ह वजाबाकीची असतील तर गणितामध्ये क्रिया कोणती होणार आहे? गणित सोडवत असताना बेरजेच होणार आहे, बरोबर आहे.
बेरीज.
मग वजा 4 वजा 5 यांची बेरीज किती येणार आहे?
9.
9 येणार आहे. किती येणार आहे? 9. परंतु या दोघांमध्ये उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचंय. 4 आणि 5 मध्ये मोठी संख्या कोणती आहे?
5.
5. मग पाचाला चिन्ह कोणतं आहे?
वजाचं.
म्हणून नवालाही चिन्ह काय आले? वजाबाकी झालं. जेव्हा गणितामध्ये एक संख्या धन असते एक संख्या ऋण असते तेव्हा गणितावर क्रिया कोणती होणार आहे?
वजाबाकी.
वजाबाकीची होणार आहे. जसं की मी तुम्हाला इथं गणित दिले 6 वजा कोणती क्रिया करायची या गणितावरती?
2. वजाबाकी.
म्हणजे 6 मधून किती घालवायचे?
2.
6 मधून 2 गेले, उत्तर किती आलं?
4.
4 आलं. नियमाप्रमाणे मोठ्या संख्येचं आपल्याला चिन्ह द्यायचे. या 4 या उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचे. मोठी संख्या कोणती आहे या दोघांमध्ये? 6. 6ला चिन्ह कोणतं आहे?
बेरीज.
बेरजेचे. म्हणून 4ला सुद्धा कुठलं चिन्ह येणार आहे? बेरजेचं.
बेरजेचं.
परंतु बेरजेचं चिन्ह पुढे लिहायचं नसतं. आलं लक्षात? धनसंख्येचं चिन्ह लिहिलं जात नाही. पुढे बघा, समजा एक संख्या ऋण आहे, एक संख्या धन आहे. या दोन्ही गणितामध्ये तुम्ही क्रिया कुठली करणार आहात? वजाबाकीची, बरोबर आहे. मग मी तुम्हाला उदाहरण दिले वजा 9 अधिक 4, क्रिया कोणती करणार उत्तर काढण्यासाठी?
वजाबाकी.
वजाबाकीची. मग वजा 9 अधिक 4 यांची जर वजाबाकी केली तर उत्तर किती येत आहे?
5.
5. किती आलं?
5.
आणि उत्तराला मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचे. या दोघांमध्ये मोठी संख्या कोणती आहे? 9. आणि नवाला चिन्ह कोणतं आहे?
वजा.
वजा. त्यालाच आपण ऋण म्हणतो, बरोबर आहे. म्हणूनच याला काय दिले? वजा चिन्ह दिले. म्हणून उत्तर आलं वजा 5 किंवा ऋण 5. समजले तुम्हाला हे चिन्हांचे नियम? ज्यावेळेस चिन्ह समान असतात त्यावेळेस त्यांची बेरीज होते, चिन्ह भिन्न असतात तेव्हा वजाबाकी होते. परंतु ज्यावेळेस वजाबाकी होते किंवा चिन्ह भिन्नांची आपण क्रिया करतो त्यावेळेस उत्तराला हे नेहमी मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं असतं, हे लक्षात राहू द्या. समजलं सगळ्यांना?
हो.